अनुसूचित जाती जमाती आयोगाकडनं खोक्याच्या घराची पाहणी करण्यात आलेली आहे. आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी ही पाहणी केली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरावर वन विभागानं कारवाई केली होती. या खोक्याचं घर पाडण्यात आलं. त्या ठिकाणी अनेक सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी सातत्यानं गेले काही दिवस भेटी देत आहेत. त्यात आज अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी सुद्धा भेट दिली आणि कुटुंबियांचं सांत्वन देखील केलं. यावेळेला आष्टी तालुक्यातल्या जामगाव इथं त्यांनी भेट दिली आणि प्रसार माध्यमांना त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे.
प्रशासनाने जी काही कार्यवाही अपेक्षित होती आयोगाला त्या पद्धतीची झालेली दिसत नाही. तिथल्या घरांची जाळपोळ झालेली दिसून आली. जवळपास 50 ते 60 वर्षांपासून तो परिवार किंवा जवळपास 8 परिवार त्या ठिकाणी राहत आहेत आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे किंवा गावगुंडांना हाताशी धरून ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे ती आक्षेपार्ह आहे. या सगळ्या प्रकरणाची अनुसूचित जाती जमाती आयोग विशिष्ट रूपाने तपास करेल, चौकशी करेल आणि त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कार्यवाही मी निश्चितपणानं करू.